मित्रांनो, तर मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपला मराठमोळा चॅनल मायबाप सह्याद्री. तर आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात वसलेल्या वर्धनगड या किल्ल्याकडे. वर्धनगड हा किल्ला इतिहास काळात फार प्रसिद्ध होता आणि याचे नशीब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक महिन्याचा सहवास या किल्ल्याला लाभला होता. तर या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या घाटावरील सर्व ठिकाणच्या किल्ल्यांवर, सर्व परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी याचा इतिहास काळात फार उपयोग होत होता. तर या किल्ल्याची आज आपण संपूर्ण
माहिती घेणार आहोत. वर्धनगड किल्ल्यास जाण्यासाठी आपल्याला सातारा रोड या गावी जावे लागते. तेथून आपण कोरेगाव या तालुक्याच्या गावाच्या मार्फत वर्धनगडाच्या वर्धनगडवाडीत जाऊ शकतो आणि येथून आपण गडाची भ्रमंती सुरू करू शकतो. हा रस्ता सगळ्यांना सोपा पडतो. वर्धनगड गावाच्या कमानीजवळच आपल्याला दोन तोफा आपले स्वागत करताना नजरेस पडतात. या कमानीतून आत गेल्यावर साधारण 1 किलोमीटर अंतरावर आपल्याला गडावर जाण्याचा पायरी मार्ग सुरू होतो आणि येथे आपण आपले वाहन पार्क करून निश्चिंतपणे गडावर जाऊ शकतो.
वर्धनगड या किल्ल्याला भेट द्यायला आपल्याला सातारा रोड, त्याच्यानंतर कोरेगाव जे तालुक्याचं गाव आहे किंवा शहर म्हणूयात तेथे जावं लागतं आणि तेथून गडाच्या पायथ्याचं वर्धनगड जे गाव आहे तेथे आपण आल्यानंतर आपल्याला गडावर जायला पायऱ्यांचा, अगदीच पायऱ्या ज्या आत्ता आहेत सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्याचा मार्ग असून आपल्याला त्याच्यावरनं जावं लागतं. पुरातन काळातील आणि सध्याच्या काळातील देखील माणदेशाचं वैभव असणाऱ्या या आपल्या वर्धनगडावर जाताना आपल्याला खूप छान असं निसर्गाची अनुभूती येते. आजूबाजूचा प्रदेश जरी शुष्क असेल तरी येथे आपल्याला खूप छान पद्धतीचं वातावरण दिसते. गडाचा पहिला टप्पा जो की आत्ता बांधलेल्या पायऱ्यांचा आहे तो संपल्यानंतर हा येतो तो वर्धनगडाचा इतिहास काळातील पायऱ्यांचा मार्ग. ते शेवटी 15 ते 20 मिनिटाची अगदी सोपी चढाई, म्हणजे कोणीही चढू शकेल अशी चढाई करून आपण वर्धनगडाच्या या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. हे पहिलं प्रवेशद्वार जर आपण पाहिलं तर आपलं मन हे हरकून जातं, कारण की हल्लीच हा लाकडी दरवाजा इथे बसवलेला असून आपल्याला हे पाहून आपलं मन हे द्विगुणित होऊन जातं, आनंदाने भरून येतं. आता सर्व किल्ल्यांवर हा दरवाजा किंवा महादरवाजा बसवण्याचा उपक्रम चालू आहे.
महाराष्ट्रातील सगळ्याच किल्ल्यावर सध्या हा दरवाजा बसवण्याचा स्तुत्य उपक्रम सुरू आहे. यामुळे गडाच्या सेफ्टीला एक बऱ्यापैकी फरक पडतो.
गोमुखी बांधणीचे हे प्रवेशद्वार आपल्याला बराच वेळ येथे खिळवून ठेवते. येथील तटबंदी आणि येथून दिसणारा खालील वर्धनगड आणि इतर गावांचा नजारा आपले लक्ष वेधून घेतो. येथे दिसणारी मनमोहक शेती आणि तसेच रस्ते आपल्याला येथे खिळवून ठेवतात.
वर्धनगडाचा पहिला दरवाजा ओलांडला की आपल्याला वर्धनगडाची अधिष्ठाता देवी आई वरदायिनी माता हिच्या मंदिराकडे जाताना जो परिसर लागतो तो अगदीच निसर्गरम्य आहे. इथले झाडं, त्याच्यानंतर पाण्याचे तलाव, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झुडपं हे आपलं लक्ष वेधून घेतात.
येथे असणारी झाडे, निसर्गरम्य असणारे वातावरण, तलाव आणि पुढे शिवशंकर आणि हनुमंताचे असणारे मंदिर आपण पाहून घ्यायचे.
मध्यभागी असणाऱ्या पठारावर हनुमंताचं प्रभू श्री शंकराची जी शिवलिंग आहे त्याचं मंदिर येथे आहे. पुरातन काळातलं हे मंदिर सध्या भक्तांचा राबता असल्यामुळे अत्यंत स्वच्छ आणि टापटीप ठेवण्याचा प्रयत्न येथे आपल्याला केलेला दिसतो.
किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यातील या सर्व वास्तू पाहून झाल्यानंतर आपण जायचे ते गडाच्या प्रमुख वास्तू असणाऱ्या वर्धनी माता मंदिराजवळ. या देवीचे मनोभावे दर्शन घेऊन आपल्याला पुढे असणारा गडाचा विस्तृत पठार देखील येथून पाहायचा आहे.
गडाची अधिष्ठाता देवी आई वर्धनी मातेच्या मंदिरात आपण आत्ता आलेलो असून या मंदिर म्हणजे या किल्ल्याची एक शानच आहे. येथे अत्यंत जास्त प्रमाणात भाविकांचा राबता असून येथील जास्तीत जास्त समारंभ या देवीच्या मंदिरातच होतात आणि गडावर जी आपण स्वच्छता पाहू शकतो.
देवीला असणारा भक्तांचा राबता यामुळे या किल्ल्याचं एक रुपडं चांगलंच पालटलेलं आहे आणि हा किल्ला बघताना आपल्याला मनाला खूप आनंद होतो.
आता आपण वर्धनगड किल्ल्याच्या वर्धिनी माता मंदिराच्या बाजूच्या पठारावर आलेलो आहोत. तर येथे बुरुज, तलाव, पाण्याचे टाके आणि इतर गडाचे अवशेष असून या किल्ल्याच्या इतिहासाला साजेसा असा इथला इतिहास वारसा आहे किंवा दुर्गावशेष आहेत. तर या किल्ल्याला भेट देताना आपण येथील एक एक पार्ट, एक एक भाग, एक एक बुरुज, एक एक तलाव, एक एक मंदिर आवर्जून पाहावं.
आणि आपण हा किल्ला व्यवस्थित पाहिला या समाधानाने परत गडाच्या परतीच्या मार्गाला निघावं.
वरील एकूणच सगळं वातावरण पाहता आपण हे नमूद करू इच्छितो की असे सगळं किल्ल्यावरचं वातावरण असेल तर सगळे आबालवृद्ध येथे भेट देऊ शकतात. तर आपण ही भेट द्यायला नक्की विसरू नका. हा किल्ला माणदेशाचं वैभव म्हणून आपल्याला इतिहास काळात याची नोंद आढळते. या वर्धनगड किल्ल्यावर बराचसा इतिहास घडलेला असून यातील एक प्रमुख इतिहास म्हणजे या गडाचं आपल्याला एक वेगळंपण किंवा या गडाला लाभलेलं भाग्य म्हणजे आपले हिंदुस्थानचे मुकुटमणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा या गडाला लाभलेला एक महिन्याचा असा छत्रपती शिवरायांचा सहवास. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर थांबले असतील, निश्चितपणे गडाच्या सर्व वास्तू या देखील त्यावेळेस हर्षभरीत म्हणजेच आनंदित झाले असतील. या गडाला तसं पाहता माणदेशाची ओळख आणि त्याचप्रमाणे शंभू महादेव डोंगर रांगावरील सगळ्या किल्ल्यांचा देखरेखीसाठी केलेला हा वर्धनगड म्हणून प्रसिद्ध आहे. सध्या देखील गडावरील सगळ्या वास्तू या टापटीप ठेवण्याचा प्रयत्न झालेला आपल्याला कुठेतरी दिसतोय. ह्या बाजूला बरीचशी झाडं आणि बरेचसं चांगलं वातावरण असून येथे प्रत्येक आबालवृद्ध खाली केलेल्या पायऱ्यांमुळे येऊ शकतो. तर आपण येथे सगळ्यांनी सहकुटुंब भेट द्यावी. गडावरील वर्धिनी माता मंदिर तसेच हनुमंताची आणि शंभू महादेवाची पिंड या भगवानांच्या मूर्तीप्रमाणे गडाचा दरवाजा, हल्लीच त्याला बसवलेलं लाकडी दरवाजा आणि गडाला संपूर्ण चारी बाजूने असणारी तटबंदी, बुरुज, पाण्याचे तलाव, टाके आणि इतर अवशेषांचा निश्चितपणे आस्वाद घ्यावा. तसे पाहता 1701 नंतर हा किल्ला आणि मराठा साम्राज्य याचं फार एक छान पद्धतीचं गणित होतं. मुघलांनी हा किल्ला घेण्यासाठी बरीचशी शर्थ लढवली. औरंगजेब, खासा औरंगजेब याने या किल्ला जिंकून घेण्यासाठी आपला एक मोठा सरदार पाठवला. पण मराठ्यांनी गनिमी कावा काय असतो व बुद्धिमत्ता काय असते याची प्रचिती ह्या किल्ल्यावर मुघलांना दाखवून गेली. ज्या खूप लढले, पण ज्यावेळेस आपलं धनधान्य राशी संपली त्यावेळेस तो किल्ला मुघलांच्या ताब्यात दिला आणि पुन्हा एकदा मुघल माघारी फिरता हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात घेतला. 1818पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्याच ताब्यात होता. नंतर इंग्रजांनी या किल्ल्याचा ताबा घेतला आणि नंतर पुढे सर्व संस्थाने विलीन होतोपर्यंत आणि स्वतंत्र भारताची निर्मिती होसपर्यंत हा किल्ला इंग्रज आधिपत्याखालीच होता आणि आता हा किल्ला भारत सरकारच्या ताब्यात आहे.